Rahaupdatenews.
Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj Maratha समाज विकास मंडळतर्फे पत्रकार मुराद पटेल यांचा सत्कार. चाळीसगाव तालुक्यातील छत्रपती शाहू महाराज मराठा समाजाच्या वतीने स्टेशन रोडवरील शासकीय विश्रामगृहात बावीस जून रोजी अल्पसंख्याक विकास मंडळ जळगाव जिल्हा अध्यक्षपदी खडकी बुद्रुकचे माजी उपसरपंच व पत्रकार मुराद इब्राहिम पटेल यांचा जाहीर सत्कार केला. हा सत्कार समाजाचे अध्यक्ष रमेश आबा चव्हाण व भीमराव महाराज चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भाऊसाहेब तात्या जाधव व जिल्हा परिषद सदस्य जळगाव, खडकीचे ग्रामपंचायत सदस्य विनायक मांडोळे, सामाजिक नेते संजय कापसे, विलास बापू दुशिंग, निंबाभाऊ जगताप, मधुभाऊ गुंजाळ, संजय दुशिंग, एकनाथ माळकर माळकर सर, रोहित जाधव, बापू शिंदे पत्रकार, योगेश कापसे पत्रकार, विजय गायकवाड, शांताराम कदम, धनंजय मराठे, विजय पांगारे, गौरव कापसे, शुभम मांडोळे, सुनील पाटील यांनी सत्कार व शुभेच्छा दिल्या. छत्रपती राजर्षी शाहू महाराज मराठा समाज विकास मंडळाच्या खऱ्या लोकांनी आज माझा सत्कार केला. मी अल्पसंख्याक विकास मंडळ महाराष्ट्र राज्यातील सर्व कार्यकारिणी व संस्थापक अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांच्या वतीने आभार मानतो, असे मुराद पटेल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले. मी समस्त शाहू महाराज मराठा समाजाचा आभारी आहे, असे सांगितले. ब्युरो रिपोर्ट, Rahaupdatenews, चाळीसगाव, जळगाव.
मुराददादा पटेल यांची अल्पसंख्याक मंडळाचे जिल्हा अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानिमित्ताने संपूर्ण शाहू मराठा समाज चाळीसगाव यांच्या वतीने त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी मंडळाच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांच्याकडून चांगलं कार्य त्यांच्या समाजाच्या उन्नतीसाठी व्हावं हीच आमच्या समाजाच्या वतीने त्यांना शुभेच्छा या ठिकाणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.